नमस्कार मित्रांनो, आज मी घरच्यासाठी पनीर मसाला बनवून राहिलेलो गिरवीसोबत. हे आता पेस्ट टाकून राहिलो आहोत. याच्यामध्ये टमाटर, अद्रक, लसण, जिरं, धने, आणखी का जिरं, धने, सांबार, हरी मिर्च याचा पेस्ट बनवलेला आहे भाजून तेलामध्ये. आता मी तडका दिलेला आहे. एवढे. हा, हे अंगार अंगार घ्या. आता याला चांगलं भाजायचं. आता चांगलं भाजलेलं पेस्ट भाजलेला आहे. आता हळदी पावडर, मिरची पावडर, गरम मसाला, कस्तुरी मेथी, ही आहे शेंगदाण्याची चटणी, थोडासा डाळवा मिक्स आहे. स्वादानुसार मीठ, थोडंसं पाणी पाणी घालायचं थोडंसं. ते मसाल्याचंच पाणी आहे, वाटण केलेल्या मिक्सरमधून काढलेल्या <coughs> मसाल्याचं पाणी आहे हे. आता आपली झाली ग्रेव्ही तयार. त्याच्यामध्ये आणखी थोडासा मी मसाला टाकणार आहे, आणखी टाकणार आहे. पहा कशी गिरवी झालेली आहे. हे आता आमच्या घरी 15 सदस्य, सॉरी, 11 सदस्य आहे. तेही पूर्ण 11 सदस्याला भाजी होणार आहे. आपल्या इथं पाहुणे आले समजा, तर कमी वेळामध्ये छान भाजी तुम्ही बनवू शकता. आता त्याला छान उकळी आलेली आहे. हे आता पनीर त्याच्यामध्ये सोडायचं, आणखी एक उकळी येऊ द्यायची.
आता याच्यामध्ये पनीर वगैरे टाकलेलं आहे. आता उकळी आली की आपली भाजी रेडी. पनीर करी झालेली आहे आता. तर मित्रांनो, पहा कशी भाजी दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा. चला तर बाय मित्रांनो, आता मी पॅकिंग करणार आहे ही भाजी. तुम्ही पण घरी बनवा, मस्त खूप छान भाजी बनते.